काही दिवसांपूर्वी साईबाबा संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात विराज सचिन काळे या 9 वर्षीय बालकाला इंजेक्शन देताना झालेल्या चुकीनं त्या बालकाच्या पायाला अपंगत्व आल्याची घटना घडल्यानं सर्वत्र खळबळ उडाली होती. याबाबत सचिन काळे यांनी रुग्णालय प्रशासनातील नर्स व डॉक्टर यांच्या चुकीमुळे मुलाच्या पायाला अपंगत्व आल्याचं सांगत मुलाच्या उपचाराचा खर्च संस्थान रुग्णालय प्रशासन किंवा संबंधित डॉक्टरांनी द्यावा व त्या नर्स आणि डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली. मात्र प्रशासन कोणतीही दाद देत नसल्यानं सचिन काळे यांनी मुलाच्या उपचारात आतापर्यंत झालेला खर्च व पुढील उपचाराचा खर्च मिळावा आणि संबंधित डॉक्टर, नर्स यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आजपासून साईनाथ रुग्णालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी सचिन काळे यांची भेट घेत त्यांच्या मागण्या रुग्णालय प्रशासनाकडे पोहोच केल्या व संस्थान रुग्णालय प्रशासनानं सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं सचिन चौगुले यांनी सांगितलं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय. दिनांक 17 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी 5 वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील व सर्व नागरिकांसाठी आम्ही साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व समस्त तरी समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, HP gas agency समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9130091849, 9850628083.
नाव सचिन विश्वनाथ काळे आहे. मुलाची सदर घटना घडून आता जवळपास 20-25 दिवस होत आले. त्याला आता उपचार पुणे येथे संचेती हॉस्पिटल येथे चालू आहे. त्याला आता डॉक्टरांचं म्हणणं आलंय, त्याला रिकवर व्हायला 5-6 महिने लागतील का 3 वर्ष लागेल हे सांगता येत नाही. आपल्याला फक्त प्रयत्न करायचे. मुलाचं नाव विराज सचिन काळे आहे. वय वर्ष 9 आहे त्याचं. सुरुवातीला उपचार आपण 18 तारखेला 200 रूम साईनाथ रुग्णालय येथे उपचार घेतला. त्याला एक इंजेक्शन देण्यात आलं त्याला पेन किलरचं आणि त्याला दुसऱ्या दिवशीपासून त्रास व्हायला लागला, म्हणजे पायात काही जीव नसल्यासारखे जाणवले. पुन्हा 200 रूमला सकाळी 19 तारखेला आलो असता त्यांनी डॉक्टर भांगे सरांनी चेक केलं असता त्याला त्यांनी सांगितलं सुपर हॉस्पिटलला जाऊ द्या. त्यानंतर तिथं चौधरी डॉक्टरांना दाखवण्यास सांगितले. चौधरी डॉक्टरांनी आम्हाला डॉक्टर विधाते नगर येथे जाण्यास सांगितले.
नगर येथे गेलो असता त्या 20-19 तारखेला त्यांचं 20 तारखेच्या अहवालात म्हणजे त्यांनी तपासण्या केल्या असता त्याच्यात ते चुकीच्या ठिकाणी इंजेक्शन दिल्यामुळे त्याची शिर डॅमेज झाली असा त्यांचा रिपोर्टमध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याला पुन्हा तो रिपोर्ट आपल्या साईनाथ रुग्णालय MDO यांना दाखवला असता त्यांनी पण ते सांगितले हो ते चुकीच्या ठिकाणी इंजेक्शन गेल्याचं दिसतंय. तर त्यानंतर मी 3-4 दिवसानंतर पुन्हा मुलाला साईनाथ रुग्णालय येथे घेऊन आलो. तिथं त्यांनी 2-3 दिवस ऍडमिट ठेवले त्याला, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा उपचार झाला नाही. म्हणून पुन्हा मी विधाते डॉक्टरांच्याकडे घेऊन गेलेलो त्याला. तिथं 2 दिवस विधाते डॉक्टरांनी ऍडमिट केलं. त्यांनी सांगितलं याला आता आपल्याला न्यूरोसर्जन, फिजिशियन असे तिन्ही प्रकारचे डॉक्टर लागतील, हे तुम्हाला संचेती हॉस्पिटललाच भेटतील. म्हणून आता सध्याची ट्रीटमेंट त्याची संचेती हॉस्पिटल पुणे येथे चालू आहे. मी याच्याकरता आमरण उपोषणास निर्णय घेतला. माझ्या मुलात कोणताही फरक दिसत नाही मला आणि डॉक्टरांनी सांगितल्यामुळे मी आणखीन थोडं हे झालेलं आहे. तर आमरण उपोषण करण्याचं एकच कारण, साईबाबा संस्थांनी माझ्या मुलाची जोपर्यंत त्याचा पाय क्लिअर होत नाही तोपर्यंत पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारावी आणि तसे मला लेखी आश्वासन देण्यात यावे आणि आजपर्यंत झालेला खर्च पण त्यांना बिल सबमिट करून तोही मला त्वरित पास करण्यात यावा. आणि मी उपोषण तसं मी कंझ्युमर कोर्टात पण केस दाखल करत आहे आणि उपोषण मी ते मला माझ्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी सोडणार नाही. आणि संबंधित जे डॉक्टर नर्स आहेत त्यांच्यावर पण कारवाई करून, कायदेशीर कारवाई करून गुन्हा नोंदवण्यात यावा.
विराज काळे या मुलाच्या उपचाराच्या दरम्यान काही अडचणींमुळे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी उपचार झाला आणि त्याचा पाय त्या ठिकाणी निकामी झाला. 18/2/24 पासून हा प्रकार या ठिकाणी झाला आणि आजपर्यंत त्या विराजला आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही, म्हणून त्याचे कुटुंबीय, त्याचे वडील सचिन आणि बाकी सगळेच त्याचे घरातले कुटुंबातले सगळे सदस्य सचिन या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. त्याची मागणी अतिशय रास्त आहे, कारण फक्त ओठाला बॉल लागला होता आणि म्हणून एक पेन किलर घेण्यासाठी तो इथं आला आणि ते इंजेक्शन घेतल्यानंतर पायच निकामी झाला. ही कोणत्याही बापाला, कोणत्याही आईला अतिशय वेदना देणारी आणि चिंता करायला लावणारी ही घटना आहे. आणि सचिन या प्रकरणामध्ये लढत आहे, परंतु हे सगळं सुरू असताना मी त्याच्याशी संपर्क केला, त्यांनी माझ्याशी संपर्क केला. संपर्क झाल्यानंतर मी याबाबत साईबाबा हॉस्पिटलचे जे वैद्यकीय संचालक आहे डॉक्टर ओक साहेब, त्यानंतर उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम ओडगावे यांच्याशी मी परवा याबाबत चर्चा केली, काल देखील याबाबत चर्चा केली.
आज सकाळी परत मी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उलवळे साहेब यांच्या देखील हा विषय कानावर घातला. ही जी घटना आहे ती घटना गंभीर आहे. एखाद्या कुटुंबातलं अगदी मला वाटतं दुसरी तिसरीला तो मुलगा आहे आणि त्याचा पायच निकामी झाला, ही फार दुर्दैवी घटना आहे. याच्यात आपण त्यांना मदत केली पाहिजे. काही नियम बाजूला ठेवून त्याच्यामध्ये त्यांना मदत केली पाहिजे, कारण सगळ्याच ठिकाणी नियम लावू नये, कारण ही बाबांची नगरी आहे, ही फकीराची नगरी आहे आणि गोरगरिबांना मदत झाली पाहिजे. तर या हेतूने आणि आपलं सेवाभावी ट्रस्ट आहे सगळ्यात महत्वाचं, तर काहीतरी विशेष त्याच्यामध्ये प्रावधान या ठिकाणी करावं आणि त्या सुविधा त्याला कशा देता येईल. तर तिघांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आजपर्यंत विराजसाठी जो खर्च झालेला आहे मग तो त्याने विधाते हॉस्पिटलला म्हणजे डॉक्टर विधातेंकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे, संचित हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर जो काही खर्च आजपर्यंत झालेला आहे तो खर्च देण्यास आपण तयार आहोत असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर इथून पुढे देखील म्हणजे सचिनची जी मागणी आहे, विराजच्या वडिलांची जी मागणी आहे की इथून पुढे देखील समजा भविष्यात त्याला, कारण त्याला जसं डॉक्टरनी सांगितलं की इथून पुढे तो 5 वर्षांनी 10 वर्षांनी हा प्रॉब्लेम परत त्याला येऊ शकतो, तर इथून पुढच्या खर्चाचा देखील त्याच्यामध्ये समावेश असावा अशी त्याची मागणी होती आणि ती देखील त्यांनी मान्य केलेली आहे माझ्याशी झालेल्या चर्चेतून. आता उद्या अधिकृतपणे डॉक्टर ओक सर, त्याच्यानंतर प्रीतम वडगावे सर हे त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील. त्यांनी विशेष बाब म्हणजे साईबाबा संस्थानचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील याबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. या दोन गोष्टी होतील, परंतु त्याची प्रमुख मागणी अशी आहे की ज्या स्टाफ म्हणजे तिथं जो कोणी असेल स्टाफ, समजा नर्सेस असतील, डॉक्टर असतील, ज्यांच्या कुणाकडून ही घटना घडलेली आहे, माझ्या मुलाच्या बाबतीत घटना घडलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करावी. तर याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला देखील निवेदन दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने तो आज या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. मी पण त्याला तेच सांगितलं की ही कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आपण आज बाबांच्या हॉस्पिटलच्या दरबारात आपण उपोषणाला बसलेलो, आपली जी मागणी आहे त्यातली दोन मागण्या ज्या आहे त्या आपल्या संस्थांकडून आपण मान्य करून घेऊ आणि याबाबत पोलिसांशी पुढे सविस्तर बोलू, याच्यामध्ये काय करता येईल. अतिशय कठोर भूमिका घेण्याची वेळ आली तर आम्ही काँग्रेस म्हणून तुझ्या सोबत आहोत हा विश्वास त्याला दिलेला आहे. उद्या याबाबत डॉक्टर ओक सर या ठिकाणी आल्यानंतर हा विषय संपला की उद्या उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेऊ आणि पुढची जी काय कारवाई आहे, डॉक्टर असतील किंवा बाकीचे ज्यांच्या कोणाच्या चुका झाल्या असतील, चूक कुणी जाणीवपूर्वक करत नाही पण अनावधानाने जरी झालं असेल तरी यापुढे इतर पेशंटला, इतर रुग्णांना त्याचा त्रास होऊ नये. कारण आता मी आता पाहिलं की त्यांनी अशी चिठ्ठीच लिहून ठेवली, इथून पुढे जर कोणी इंजेक्शन घ्यायला आलं की त्यांनी त्याच्यावर चिठ्ठी लिहून ठेवली त्यांच्या स्टाफच्या त्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्हाला इंजेक्शन देताना काही झालं, नजर चुकीनं काही झालं तर ती जबाबदारी आमची नाही, ती तुमची स्वतःची राहील आणि त्याच्यावर सहाय्य घेते. हे असं चुकीचं आहे. आपण हे हॉस्पिटल आहे, दवाखाना आहे, लोक तुम्हाला देव समजतात आणि तुम्ही त्यातले तज्ज्ञ लोक आहात. तुमच्याकडून असं लिहून घ्यायचं म्हणजे तुम्हाला काहीच येत नाही, फक्त मग तुम्हाला इंजेक्शन द्यायला लावलं आणि चुकलं तर मग तुमची जबाबदारी, झालं बरोबर तर आमच्यामुळं, असं होऊ नये. तर या अशा बारीक सारीक गोष्टीमध्ये किचकटपणा आणू नये आणि रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आणि ईश्वर सेवा म्हणजे साई सेवा असं समजून सर्वांनी काम करावं. ओम साईराम.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.